नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. वातावरणाच्या खालच्या थरातील द्रोणिका रेषा वाऱ्याची खंडितता साऊथ छत्तीसगड ते साऊथ तमिळनाडूपर्यंत आहे व ती तेलंगणा, कोस्टल आंध्र प्रदेश, रायलसीमातून जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक एकवीस एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाच्या पावसाची शक्यता शक्यता आहे. दिवस दोन बावीस एप्रिल विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस तीन तेवीस एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक एकवीस एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता. दिवस दोन बावीस एप्रिल विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूरमध्ये गारपीटची शक्यता आहे. दिवस तीन तेवीस एप्रिल विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये बहुतेक शहरांमध्ये पार्टली क्लाउडी ते जनरली क्लाउडी वेदर एक्सपेक्टेड आहे आणि काही शहरांमध्ये सोसाट्याचा वारा, गारपीट आणि वीज, मेघगर्जनाची शक्यता आहे. कमाल तापमान. विदर्भात पुढील पाच दिवस कमाल तापमानात फारसा मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या आर एम सी नागपूरची website, social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.